नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर मंडळी आज आमच्या वयत ना ढोरांनी जाऊन जाऊन ना वाट लावल्याने या, तर वय करणार आहे. म्हणजे आता भात कापून झाला ना की नंतर ढोराकडे आमच्याकडे सोडून देतात. म्हणजे काय काय जागा नाही सोडीत ना, आमच्या यासाठी सोडतात. म्हणजे जास्त कोण असे भाजी बिजीची आता करीत ना असे, पण सोडतात. आणि मग बघा वाट लाव, तुमका दाखवते काय काय वाट लावल्याने ती. तर चला तर मग वय पूर्ण करूया. तुमका पण काळात वय करतात म्हणजे काय करतात नक्की. तर चला तर मग म्हणजे हे बघा, हे असे साडेन या केलंय ना, एवढे वय केलं म्हणजे दोन तीन माळ लावलंय. या बघा ढोरांनी काय केलं तर दाखवते आता. वय करूक ना पारे आणलंय, म्हणजे खड्डे खणूक कुठे करूक, आणि कोयती आहे एक, आणि हे चिंदका म्हणजे बांधूक. हे बघा, ह्या ही ना माझो गेट हा, गेटाची वाट बघा काय लागली ढोरांनी काय केलं तर बघा. आणि ह्या दिसतात असं ना उभ्या नाही आता, गाठ सोडल्यावर बघा का होताला. सोडलाच ना या बघा, पडला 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 पडला, म्हणजे पूर्ण वाट लावल्या नाही ढोरांनी जाऊन जाऊन. पूर्ण कुठे बिटे मुळापासून हलवून टाकलं नाही. आणि बहुतेक हे बघा ही लागली वाळवी लागली आहे. या पिंपांचं ठेवतो म्हणजे खड्डे मारूक नको काय काय ते. बाकी ह्यो बघा, ह्यो जुनो ना आंबाडो, या आंबाड्याचं झाडा एक गेल्या वर्षी धरलेले पण यंदा नाही धरले आंबाडे. आता आपण काम करू गेला तर करूया, ही पण करूची आहे, त्याची पण करूची आहे. हे बघा या साईडची पण करूची आहे. बघ मध्ये मधले कुठले ना ज ह्या झाले वाळवेन खाऊन खाऊन वाट लागली, ते पूर्ण करूचा. आधी ह्या करून घेतलं या साईड, मग त्या बाकी करतलंय. तर म्हणजे या बघा, या आधी सगळा साफ करून घेतलं आहे, म्हणजे सगळी जुनी आहेत ना साडी बिडी ते एका साईडीक काढून घेतलं आहे. तर म्हणजे हे बघा, ही आता जागा साफ केलाय आणि नको ती का म्हणजे बाकीची लाकडं हय टाकलं. आता याच्यात चांगली आहेत ती फक्त मध्ये मध्ये लावणार, बाकीची चुलीक देणार. हे बघा, ह्या तटक्या होता ना म्हणजे गेट, तो चु तुकडे काढून चुलीक देतलाय आग लावून.
आता आपण ना आता ह्याच्या अंदाजावर ना असे दोन दोन तीन होल मारूया, म्हणजे असे ह्या लावू खड्डे आणि कुठे लावतले आणि मग होता ना तसा तसा लावतले. तर म्हणजे आता हई एक मारतलाय आणि हई एक मारतलाय. बघूया तीन होतात काय बघूया. लागली ना पूर्ण लाकूड होतं कुसला, ते ना काढूचा लागतला. बघा कुठं काढलं ना एवढंच होतं पण घटलं होतं. हे बघा झाडाची फांदी आहे, म्हणजे खुटं होतो तो पूर्ण वाट लागल्या. ते काठी ह्या करून बघू हे ना, म्हणजे ह्या करू. आता हे झालं, आता हात असोच टाकायचो, मजबूत झालो नाही काय आता तेवढं हलणार नाही. तर ह्याच्यात दुसरी काठी टाकून खुटं केला हो ना तरी चालत, थोडं मजबूत हा तो. तर म्हणजे बघा खड्डो मारून झालो हा. आता मेन कारण कशाक माहिती आहे वय करूचा, हे खालण्यात एवढं येत नाही बैल. हे माड, हे एक माडा, हे पोपळी ना ही, आणि तो माडा, आणि ही मोठी पोपळी. आणि हे बघा हय ना आबोली लावलेली आहे, म्हणजे गजरं करतात त्या आबोलीची ती झाडात, ती ढोराने बघा कसे खाऊन टाकल्याने. बघा वरचे तुरे येतात ना ते सगळे खाऊन टाकले, त्याच्यासाठी हो वय करूचो कार्यक्रम. हे बघा असे लावलेले आहात. हे बघा हे आता नवीन पालवी फुटली, ह्याच्या आधी पालवी दिली नव्हती, ही आताशी पालवी फुटली म्हणून हिरव्या हिरव्या, नाही ते सुकलेले कांडकाच होती. बघा खाल्याने बघा कशी वरचे वरचे फक्त कोवळे कोवळे तुरे खाल्याने. आणि ही कढीपत्त्याची झाडा ती आमच्याकडे मापत. ही बघा ही सगळी कढीपत्त्याचीच झाडं आहेत. ह्यो फोटो लांबच्या लांबा, ह्याचे दोन करणार आहे खोटे, करून घेऊया. लहान करून घेतलंय एवढंच हा. आणि दुसरं एक तुकडा आता हे लावणार. ह्यो ना टिकता बरं, म्हणजे पावसा जास्त आहे का वाळवी लागत नाही, सुरंगिणीचो ह्यो खुटो.
माती वली आहे म्हणून ना त्याच्यामुळे त्या जास्त पटकन म्हणजे घट्ट होतले, म्हणजे जास्त हलणार नाही वली आहे माती म्हणून दबान बरी जातली. म्हणजे अजून होसाठी ना घट्ट पाऱ्याचो पाठचो भाग असताना असो ठेचा येतो. झाला बघाट झालो. तर तो पण लावून घेऊया. तर म्हणजे बघा लाईनीत अशी ना तीन खुटे लावून घेतलं आहे आणि हय वेगळं लावणार आहे, म्हणजे हय गेट करणार आहे तो पण बघा. आता हे काटे बांधून घेऊया. तर म्हणजे आता एक दोन चिवारीचे काटे तोडणार आहे, म्हणजे ते पण जुने ते थोडे एक दोन वापर झाले आहे. ते आता ह्याच्यात भेटले तर बघूया. आणि हे आता सगळे बादच होत चालले, म्हणजे चिकारू आता होते का थंय होत ते बघूया. चला हे बघा, हे आमच्या चिकवणीच्या खाली ना जरा पण रान नाही इला. हे बघा एकासाठी झुकलेली आहे. चिकू बिकू नाही तेवढे केळी ठेवत ना, हे बारको हा. त्याच्यात बघूया खायची चिवारी चांगली हा का जून अशी, नाही तर ठोंबरो कमी. ह्यो ना ह्यो तित्तागत जाऊन ना असो खराब झालो, म्हणजे तुटको हा तो. आता तोडूया. येल चढली हा ती तोडूया आधी, मुळात नाही तोडूया, तुटलेली हा. आता एका साईडीन ओढूया. काठी भेडसावलोय आणि बघ ही अशी सुकलेली असता, त्याच्यामुळे ती अर्धीच होता. बैल लगेच धावत इलो. आता पडलेला आता खायच सगळे पालवी. हे आता तीन झाले, एक दोन तीन. हे जुने दोन वापरतोय आणि एक नवीन लागली तर ह्याच्यातली घेऊन जुन्यातली ही एक चांगली हा, ते करूया. आधी चिंदका फाडून घेतोय, आधी हात काय बघूया. चिंदका म्हणजे साडे इंची असत ना ती फाडता. हे बघा गुटळे करून ठेवलेली आहेत म्हणजे हात. हे बघा माका फाडूची गरज नाही, आणि बांधून घेऊया.
तर म्हणजे ह्या आता बांधून झाली हा, म्हणजे वय एका साईडच्या आता है ना गेट बनवतलोय. म्हणजे बघा मग वेगळं म्हणजे जो खोलूक होतलो म्हणजे ह्याच्यात ही काठी ना अशी फिरतली बरी गेट सारखी अशी उघड झाप बरी होतली. आता ही साडी एकदमच बांधून घेऊया, आधी नको हाणलंय मी हे, मग खाली बांधायचे मग तेवढी केळली जात नाही. हे पी हे तुकडा की नाही तर ही लावूया, मावशीन देऊन ठेवल्या ना वैक लावूक स्पेशल त्यासाठी थोडे दोन चार काटे तोडूया, त्याच्यासाठी बारके कुटांबरे गावतील कारण. तर म्हणजे ह्या आता लाकडांचो आपण गेट बनवून घेऊया चिवाऱ्यांचो. म्हणजे ही पण काठी काढून घेऊची लागतात, मग ह्याच्यावरती असा बनवणार आहे.
तर म्हणजे हे बघा अशी होतली. आणि ह्यो खाली जास्त भाग ठेवले तो नंतर काय तुमका म्हणजे ह्याच्यात टाकूसाठी म्हणजे तेवढं भाग खाली जातलो, बाकीचो गेट असो रावतलो. आता बांधून घेतोय. हा बघा किती इले ते बघ, एकामेकाक मारतच नुसती. हे बघा एवढी सगळी जातात आमच्या कंपाऊंडात. हे बघा आता तिवाऱ्याचे काठी तोडले ना तेका सगळे खाऊ केली आहेत ती. झुजा पण लागतील आता थोड्या वेळात. ही बाई बघ खाऊ केली. हे बघा एकदम सगळे घुसतात आणि वाट लावून टाकतात. तर म्हणजे आता ही लावते बघा कशी. बघा तर मंडळी बघा अशी झाली हा. आणि ही बघा हय अशी रशीन अशी बांधून ठेवताय, म्हणजे ह्या नको. आणि ही ना हय पूर्ण अशी साडी येते, म्हणजे हेका हय अशी बांधून ना हेका अशी साडी येते, साडी पण लावून टाकतोय. तर मंडळी बस संध्याकाळ झाली हा, त्याच्यामुळे या वरच्यावर बांधून घेतलं आहे, नंतर बांधीन. हे बघा हे आता ना ढोरं जाणार नाही, पूर्ण पण असं मजबूत झाला. असं गेट बंद केल्यावर ना बरोबर येणार नाही. पण आता बाकीची ही पण नंतर करूची आहे, आता संध्याकाळ झाली त्याच्यामुळे करू गावणार नाही. म्हणजे हे बघा अशी शेसर घाट गेट झाला पूर्ण. हे ह्या साईडनं तरी ढोरा जाऊची नाही, कारण ही वाटच आहे ढोरांची, आहे ना जाऊची. आता काठी हे उद्या मग नाकडा बिकडांका चुलीक लावूक घेतलं. ते बघा थंय पण. तर म्हणजे ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि तुमच्या ते अशी वय करतात का नक्कीच सांगा. म्हणजे आता असे उन्हाळ्याचे ना असेच कुठे पडतात, म्हणजे जिवंत होत नाही ते. म्हणजे ह्याचे हे आता कसे मी ह्या केलेलं आहे, ग- जुनो हा तसो ह्यो आंबाड्याचो, तो जगता बरो, म्हणजे एकदा जगलो ना की मग होता बरो. हे असे पावसाच्या आधी लावतात, पण हे आताशी उन्हाळ्यात ना हे असेच जुने असे झालेले ना, म्हणजे झाडांचे ह्या करतात, तोडतात. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्कीच, मग असे वेगवेगळे तुमका व्हिडिओ बघूक भेटतील, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मग.